Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मी सचिन कवले, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण धाराशिव या पदावर कार्यरत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये मनी मार्जिन म्हणून योजना आहे, जी केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया या योजनेच्या धर्तीवर काम करते. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील जे नवउद्योजक आहेत, अशा नवउद्योजकांना एक संधी म्हणून शासनाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 125वे वर्ष होते, त्या वर्षाच्या अनुषंगानं एक नवीन योजना आणलेली आहे, मनी मार्जिन. त्या मनी मार्जिनच्या योजनेमध्ये जे काही अनेक उद्योजक शासनाचे, म्हणजे अनेक उद्योजक, नवबौद्ध घटकातील अनेक उद्योजकांना चालना देण्यासाठी ही योजना काढलेली आहे. तर मी असं धाराशिव जिल्ह्यातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांना किंवा नवउद्योजकांना असं आव्हान करतो की शासनाची ह्या योजनेचा आपण 15% सबसिडी आहे या योजनेमध्ये, तर त्या सबसिडीचा अनेक लोकांनी लाभ घ्यावा असं मी आव्हान करतो. ह्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त समाज कल्याण धाराशिव किंवा आयुक्त समाज कल्याण पुणे यांना संपर्क साधला तरी चालेल. याच्यामध्ये कसं आहे की 75% बँक लोन आणि 10% स्वहिस्सा आणि 15% शासन म्हणजे सबसिडी या माध्यमातून दिली जाते. त्यामध्ये डॉक्युमेंटच्या बाबतीत म्हटलं तर ते जे उद्योग आधार, जे आता जी काय उद्योग विभागाची जी योजना आहे, ते ऑनलाईन उद्योग आधारचं जे आपल्याला हे करून घ्यावं लागेल. दुसरं जे आहे ते कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. मग बाकी मग नंतर म्हटलं तर बँक कर्ज मंजुरी, जी काय 75% लोन बँक देणार आहे, त्याचं कर्ज मंजुरीचं पत्र लागेल. बाकी मग जे काय आपण टॅक्सेस पे करतो आहे, त्याचे ते टॅक्सेस पे केल्याचे आपले डॉक्युमेंट्स लागतील.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.